नमस्कार, मी विजया, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता पाहूयात नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांचा एक विशेष रिपोर्ट. निवडणुकांचं बिगुल वाजलं आणि नगरमध्येही राजकीय घडामोडींनाही वेग आला. त्यामध्ये सध्या बहुचर्चित असणारा नगर दक्षिणचा मतदारसंघ. हा मतदारसंघ तसा राष्ट्रवादीसाठी प्रतिष्ठेचाच, पण राष्ट्रवादीच्या स्थानिक नेत्यांनी निवडणुकीत मोठी खेळी करून भाजपच्या पारड्यात महापौरपद पाडण्यात पुढाकार घेतला होता. आता मात्र नगर दक्षिणच्या प्रतिष्ठेच्या जागेसाठी राष्ट्रवादीकडून आमदार संग्राम जगतापांनाच उमेदवारी देण्यात आली. वरिष्ठ नेत्यांनी नगरच्या राजकारणात वेगळा डाव टाकलाय. याच पार्श्वभूमीवर पाहूयात नेमकं कोण आहेत आमदार संग्राम जगताप.
आमदार संग्राम अरुण जगताप मूळचे अहमदनगर जिल्ह्यातील बनपिंपरी गावचे. संग्राम यांनी बीकॉमपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलंय. राजकीय वारसा असलेले संग्राम भैया आमदार अरुण जगताप यांचे सुपुत्र तर राहुरी विधानसभेचे भाजपचे आमदार शिवाजी कर्डिले यांचे जावई. 2009 साली पहिल्यांदाच संग्राम भैया महानगरपालिकेच्या आखाड्यात उतरले आणि नगरसेवक पदाची माळ आपल्या गळ्यात पाडण्यात यशस्वीही ठरले. दमदार एंट्रीतच त्यांनी आपल्या चातुर्याच्या बळावर पहिल्यांदा महापौर होण्याची संधीही मिळवली. 2014ला त्यांनी पहिल्यांदाच विधानसभा लढवली आणि विधानसभेत शिवसेना उपनेते अनिल राठोड आणि अभय आगरकर यांना मोठ्या फरकांनी पराभूत करत आमदारकी पदरात पाडली. खरं तर संग्राम यांनी 2014 ते 2019 या कालखंडात अनेक चढउतार पाहिले. तरुणांची मोठी ताकद संग्राम भैयांच्या नेहमीच पाठीशी असते. सर्वात तरुण आमदार म्हणून त्यांची नगरमध्ये एक वेगळी ओळख आहे. केडगावमध्ये शिवसैनिकांच्या दुहेरी हत्याकांडात संग्राम यांनी 3 महिन्यांचा कारावासही भोगलाय. पोलीस अधीक्षक कार्यालय तोडफोड प्रकरणी संग्राम यांचं नाव चर्चेत राहिलं आणि सगळ्याची भरपाई म्हणून आणि शिवसेनेला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी राष्ट्रवादीनं आणि भाजपनं अभद्र युती करत राष्ट्रवादीनं भाजपला पाठिंबा देत भाजपचा महापौर महापालिकेत बसवला आणि शिवसेनेला सत्तेच्या दारातच उभं केलं. आता संग्राम भैयांनी विधानसभा आमदार ते लोकसभेचा उमेदवार म्हणून प्रवास करताना जनतेच्या मनात त्यांचं स्थान कसं असेल हे पाहणं नक्कीच औत्सुक्याचं ठरेल.
तर दुसरीकडे काँग्रेस पक्षात दरारा असलेले आणि विरोधी पक्षनेते म्हणून आपली भूमिका बजावत असलेले राधाकृष्ण बाळासाहेब विखे आणि जिल्हा परिषद अध्यक्षा शालिनीताई विखे यांचे सुपुत्र सुजय विखे यांनी संग्राम भैया यांच्या विरोधात दंड थोपटले आहेत. डॉक्टर सुजय विखे हे अहमदनगर दक्षिण मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार आहेत. पाहुयात कोण आहे सुजय विखे.
डॉक्टर सुजय विखे म्हणजे महाराष्ट्रात पहिला साखर कारखाना सुरू करणारे कैलासवासी विठ्ठलराव विखे पाटील यांचे पणतू, तर महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील यांचे नातू आणि राज्याचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव. सहकार क्षेत्रात आणि राजकीय क्षेत्रात विखे कुटुंबियांचं नाव नेहमीच चर्चेत राहिलंय. सुजय यांच्या मातोश्री शालिनीताई विखे सध्या अहमदनगर जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष आहेत. त्यामुळे अनेक मोठ्या पदांचा सन्मान विखे कुटुंबाला आजपर्यंत मिळालाय. डॉक्टर सुजय विखे हे प्रसिद्ध न्यूरोसर्जन असून आतापर्यंत त्यांनी कोणतीही निवडणूक लढवलेली नाही. मात्र आई आणि वडील या दोघांच्याही निवडणूक यंत्रणा राबवण्याच्या नियोजनात त्यांचा महत्त्वाचा सहभाग राहिलाय. गेल्या 3 वर्षांपासून डॉक्टर सुजय विखे यांनी मेडिकल कॅम्पच्या माध्यमातून नगर दक्षिण तसेच जिल्ह्यात ठिकठिकाणी मतदारांशी संपर्क अभियान राबवलाय. तर अजय अतुल यांच्यासारख्या मोठ्या संगीतकार गायकांना अहमदनगर शहरात आणून शहरवासियांचं लक्षही वेधून घेतलंय. तरुणांसह सर्वांना सामावून घेणारा नेता म्हणून सुजय विखे यांची समाजाला ओळख आहे. तसेच सर्व धर्म समभावाची जोपासना करणारा नेता म्हणूनही ते लोकप्रिय आहेत. सर्वांना मदतीचा हात देणारा प्रभावी नेता म्हणून सुजय यांना ओळखलं जात आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठा निर्णय त्यांनी घेतला तो म्हणजे आत्महत्या केलेल्या कुटुंबियांना विखे फाउंडेशनच्या वतीनं मदत करून आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांचं शिक्षण आणि त्यांच्या पत्नीच्या हाताला काम देण्याची चळवळ त्यांनी उभी केली आणि इथूनच जनतेच्या मनात घर करून राहणारा नेता म्हणून त्यांनी लोकप्रियता मिळवली. तसेच विविध संस्थांच्या माध्यमातून लोकसेवा करण्याचं काम देखील सुजय यांच्या हातून घडत आहे. म्हणूनच विखे यांची उमेदवारी देखील तितकीच ताकदीची मानली जाते. या दोन दिग्गजांच्या लढाईत जनता कुणाच्या गळ्यात माळ घालणार याकडे आता संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Sanvad live TV, Shirur.
नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
संवाद लाईव्ह टीव्ही, आपला विश्वास, आपलं चॅनल.